कथा डुप्लिकेट लोकशाही. लेखक विशाल चंदाले.
बबन्यानं दुकानाचं दार आपल्याकडे ओढून कुलूपकडी काढली. दुकान उघडून मेजावर, खुर्चीवर आणि सामानावर फडकं मारून तो फतकल मारीत लाकडाच्या खुर्चीत बसला. आज दुकान उघडायला जरा उशीरच झाला होता. आपलं रोजचं गिऱ्हाईक लांब असलेल्या दुसऱ्या दुकानात गेलं की काय अशी शंकाही त्याच्या मनात आली. पण लगेच त्याच्या दुसऱ्या मनानं त्याची शंका खोडून काढली, कारण त्या दुसऱ्या दुकानात उधारी चालत नसे. बबनराव बऱ्यापैकी उधारी ठेवत म्हणून गावकरी त्यांच्याच दुकानात जास्त जात. दुकान उघडायला उशीर झाला तरी जरा कळ काढतच असत. आता खेड्यातलं दुकान म्हणल्यावर त्यात विकायला दुसरं असणार काय? साखरे आणि पत्ती. पण नाही, बबन्यानं साखर पत्तीपासून ते पार पेट्रोल आणि मोबाईल रिचार्जपर्यंत सगळं ठेवलं होतं. नुसतं साखरे आणि पत्तीनं घर चालवायचं कसं? बबन्या खुर्चीत बसतोय न बसतोय तोवरच त्याची भोवनी दारात हजर होती. का बबनराव, लई उशीर केला दुकान उघडायला? आल्या आल्या शंकरप्पाच्या बंड्यानं विचारलं. हा, जरा उशीरच झाला बघ. बंड्याचा रोजचा खुराक सूर्यछापची पुडी काढत बबन्या बोलला. जरा लवकर उघडत जा की राव, कामं खोळंबत्यात सकाळची. एवढं बोलून बंड्यानं शर्टाच्या खिशातून पाचशेची नोट काढली. बबन्या सकाळची कोणती कामं हे समजून मान हलवत होता. बंड्याने नोट काढली तसा तो बोलला, चिल्लर दे रे, चिल्लरची लय बोंब हाय बघ. अरे म्या तरी कुठनं आणू र, चिल्लर नाही की. बंड्या खिसे चाचपत बोलला. अरे भवानीच तुझ्या हातून आहे आज, बघ असत्याल. बबन्या आशाळभूत नजरेनं बंड्याकडे बघत होता. त्याचा एक दंडक होता, एरवी कितीही उधारी होऊ द्या पण भोवनीच्या वेळेस तो रोख पैसे घ्यायचा. भोवनीला उधारी केली की त्या दिवशी धंदा चांगला होत नाही असा त्याचा समज होता. आणि हे माहीत असल्यामुळेच बंड्यानं जाऊन कुठून तरी दहा रुपये आणून बबन्याच्या हातात एकदाचे टेकवले. बंड्या गेला आणि पका भाऊ बिड्या घ्यायला आला. आले तसे त्यांनी हजाराची नोट पुढे करून बिड्यांचं बंडल मागितलं. पक्का भाऊ, दहा रुपयाच्या बंडलाला हजारची नोट वय. बबन्या कारवदला. अरे चिल्लर नाही की. पक्का भाऊ खोलवर खिशात हात घालत बोलले. बर राहू द्या आता, पुन्हा द्या कधी. बबन्या उधारीची वही काढत बोलला. हा बरं बाबा, टिपून ठेव, परत इसरायचो म्या.
असं म्हणून ते घाईघाईत निघून गेले. अजून एक दोन गिऱ्हाईकांसोबत वरील वाक्यांचीच उजळणी झाली तसा बबन्या विचारात पडला. ह्याच्या बायला काय सगळ्याच घबाळ गावलं का काय? कोण पण येतंय आणि हजार पाचशेची नोट काढतंय ते. आप्याचं ते बंड्या खिशात दमडी नसतो त्याच्या. उधारी झाली की बापाकडनं मागून दहा पाच रुपये हातावर टेकवते आणि आज त्यांना पण पाचशेची नोट काढावी. असे काहीसे आश्चर्याचे भाव बबन्याच्या चेहऱ्यावर होते. तेव्हाच पक्यानं दुकानात पाय टाकला. बबन्याने वाचलेला आ त्याने आपल्या डाव्या हाताने हनवटीवर करून मिटवला आणि आपली टकळी चालू केली. काय बबनराव, आज गिरायक जंक्शन दिसते. अरे गिरायक हाय माइंदळ, पण त्याच्या बायला सगळी उसनवारीच आहे की र. उसनवारी का म्हणून गड्या, काल असं विलक्षणी झालीत की. पक्या अर्थपूर्ण नजरेने बबन्याकडे बघून गालात हसत होता. त्याची नजरच अशी बेरकी होती की त्याला काय म्हणायचं होतं ते बबन्याला बरोबर कळलं आणि मगाशी पडलेलं कोड देखील त्यासरशी सुटलं. अरे त्याच्या बायला, तरीच मी म्हणलं कोणी येतंय हजार पाचशेची नोट काढताय. ज्याच्या खिशात रुपया सापडायचा नाही ते लोक आज हजाराची नोट काढताय. काल विलेक्षण झाली नाहीत का? बबन्या स्वतःशीच बोलल्यासारखं बोलला आणि एकदम भानावर येऊन तो पक्याला उद्देशून बोलला, पका भाऊ बरं झालं तुम्ही आलात आणि हे कोड सुटलं, नाहीतर मी असाच बसलो असतो हा विचार करीत. हे घ्या तुम्हाला गोवाची पुडी आपल्याकडून कोड सोडल्याबद्दल, असं म्हणून एक पुडी त्यांनी पक्क्याच्या हातावर ठेवली. कालच विधानसभेचे इलेक्शन झाले होते. शेजारच्या उमरा गावचेच आमदार साहेब यावेळेस परत उभे होते. नव्याण्णव किलोचे हे आमदार आसपासच्या भागामध्ये बरंच वजन राखून होते आणि तेच निवडून येणार अशी शक्यता नाही तर खात्रीच त्यांच्या कार्यकर्त्यांना होती. आमदारांनी पण काही कमी खर्च केला नव्हता. कार्यकर्त्यांना गाड्या म्हणू नका, गाडीचा पेट्रोल भत्ता म्हणू नका, रोजचा अलाउन्स म्हणू नका, झालंच तर रात्रीची सोय म्हणून रांजण भरून देशी आणि चकण्याला मीठ आणि फरसाण अशी सगळी व्यवस्था त्यांनी प्रचाराच्या दरम्यान केली होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी इलेक्शनच्या आदल्या दिवशी एका मताला एक हजार याप्रमाणे जवळपास सव्वा करोड रुपये गावात वाटल्याची कुजबूज सगळ्यांनी ऐकली होती. आमदार साहेबांना पण निवडून येण्याची पक्की खात्री होती आणि ते मुंबईला जाण्याच्या तयारीला देखील लागले होते. बरं काय देऊ बोला, बबन्याने पुढे विचारले. एकाने आपल्याला काय होतं बबनराव, द्या पन्नासाची माळ, असं म्हणून त्याने खिशातनी हजाराची नोट काढून बबन्यापुढे धरली. हजाराची नोट बघून प्रथम बबन्याच्या कपाळावर आठी चढली, <laughs> पण लागलीच दोघे हसत सुटले.
खोळेवाडीत जशी चिल्लरची बोंब होती तशीच काहीशी परिस्थिती आमदार साहेबांच्या कृपेने पंचक्रोशीतील गावांमध्ये होती. त्यातून तालुक्याचे गावही सुटले नव्हते. एक दोन दिवस चिल्लरची वाट बघून तसंच लोकांकडे पैसे असूनही गावावरची आपली उधारी वाढत चाललेली न बघवल्यामुळे तिसऱ्या दिवशी बबन्यानं दुकान भावाच्या हवाली करून काखेत पिशवी मारून थेट तालुक्याची बँक गाठली. बँकेतला कॅशियर ओळखीचाच होता. जायचं आणि पाच एक हजार रुपयांची चिल्लर घेऊन यायचं असा साधा हिशोब त्याने मनाशी लावला होता. पण झालं भलतंच. बबन्याने कॅशियरकडे चिल्लरसाठी विचारून पाच हजार रुपये काउंटरवरती आलेल्या हातात दिले आणि तो आपल्या गावातल्या वसुलीचे स्वप्न पाहत उभा राहिला. काय बबनराव, आज अगदी कोऱ्या करकरीत नोटा? कॅशियरने एक नोट निरखत विचारलं. हा खरंय, त्याचं बोलणं बबन्याने हसून साजरं केलं. काय एटीएम मधून काढले काय पैसे? हा नाही, ते आपलं व्हय. अच्छा, कुठल्या एटीएम मधून काढले? बबन्याला काही कळत नव्हतं की आज कॅशियर एवढी चौकशी का करतोय. या आधीही बबन्याने चिल्लर करून नेले होते. ओळख असल्यामुळे काय यायचं आणि फक्त चिल्लर कशी कशी पाहिजे ते सांगायचं, जर असतील तर देतात, असा त्याचा आजपर्यंतचा अनुभव होता. पण आज हे भलतंच काहीतरी होतं. या विचारात असतानाच कॅशियरने परत विचारलं, कुठल्या एटीएम मधून काढले? एटीएम मधून नाही, एका दोस्तान दिले ते. कोणाकडनं भेटले तुम्हाला? साहेब झालंय तरी काय? बबन्यानं अगदी न राहावल्यामुळे शेवटी विचारलंच. साहेब अजून नोटा निरखून बघतच होता. आत आता त्याच्या मागे अजून एक दोघं सोबतीलाही होते आणि त्याच नोटा बघून आपापसात काहीतरी कुजबुजत होते. बबनराव, या नोटा डुप्लिकेट आहेत, कॅशियर एक दीर्घ निश्वास टाकून बोलले. ते ऐकून बबन्याचा चेहरा पांढरा फटक पडला. आता आपल्याला पोलिसात देतील याची भीती त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. तरीही न उमजून त्याच्या तोंडून शब्द गेलेच, म्हणजे वो अहो या नोटा नकली आहेत, कोणीतरी खऱ्या म्हणून तुम्हाला दिल्यात. असं म्हणून त्यांनी दोन्ही हात नोटेच्या मधोमध नेऊन ती फाडणार तेवढ्यात बबन्या ओरडला, वो साहेब, अहो काय करताय? अहो ही नकली नोट आहे, आम्हाला वरून तसे आदेश असतात नकली नोटा फाडून टाकायच्या म्हणून. पर अहो माझे पैसे कोण देईल मग भरून? अहो त्यात आम्ही काही करू शकत नाही. बरं असं करा, थोडं थांबा, मला हा शिक्का तर मारावाच लागेल या नोटेवर. असं म्हणून त्यांनी एक लाल शाई असलेला नकली नोट असा शिक्का त्या नोटेवर मारला. अहो पर मग ती नोट कोणी घ्यायचं नाही की? बबन्या एवढा बोलेपर्यंत कॅशियरने आपलं काम चोख केलं होतं.
नोटांकडे बघून बबन्या बोलला, अहो साहेब, आता ही नोट कोण घेईल आमच्याकडून असा शिक्का मारल्यावर? अहो त्या नकली आहेत, पण तुम्ही सरकारला मदत करायला पाहिजे अशा नोटा फाडून. कॅशियर मान खाली घालून काहीतरी लिहितच बोलला. पर अहो आमचे पैसे बुडाले की ह्याच्यामध्ये. हे बघा, मी काहीही करू शकत नाही. एक काम करा, तिकडे ती माणसं दिसतात का कोपऱ्यात? मॅनेजर साहेब येण्याचीच वाट पाहतायत. तिकडे उभे राहा. त्यांना सांगून सांगून दमलोय, आम्ही यात काहीही करू शकत नाही. तुम्हालाही तेच सांगतोय, ते सुद्धा सगळे नकलीवालेच आहेत. काय? बबन्या जोरात ओरडला. अहो नाही तर काय, फुकटची डोकेदुखी आहे. कालपासून जवळपास एक लाख रुपयांच्या नकली नोटा बँकेत आल्यात आणि बाकीही बँकेत हीच अवस्था आहे. कॅशियरने सगळी परिस्थिती सांगितली. बबन्या त्या उभ्या असलेल्या समदुःखी लोकात मयताला आल्यासारखा येऊन उभा राहिला. त्यांच्या त्याला एक दोघे बाजूच्या गावामधले देखील दिसले, पण कोणी ओळख दाखवत नव्हते. त्याच्या गावचं मात्र कोणी नव्हतं. काय तुमची पण नकलीच काय? एकाने बबल्याला चांगले होते नाही रे बिचारे ह्या थाटात विचारले. होय, तुमचे किती होते? बबन्याने उलट प्रश्न केला. दहा हजार. माझे पाच. न विचारताही बबन्याने उत्तर दिलं. नकलीवाल्यांमध्ये कोणी चिल्लर करायला बँकेत आले होते, तर कोणी कशा कशाचे हप्ते भरायला, तर कोणी बँकेत पैसे ठेवायला. लवकरच मॅनेजर आले. ते आल्या आल्या जमलेल्या लोकांनी त्यांना घेरलं. एकच गलका उडाला. जो तो त्यांना विचारू लागला, आमचे पैसे वापस द्या असं म्हणू लागला. नुसता गोंधळ माजला होता. नाही म्हणलं तरी पंधरा वीस लोक तरी असतील. काही शहाण्या लोकांनी उगा अब्रू चव्हाड्यावर यायची असं म्हणून किंवा पोलीस पकडून यायचे अशा भीतीने गपगुमान काढता पाय घेतला होता. नाहीतर ही संख्या अजून वाढली असती. मॅनेजर साहेबांचं म्हणणं पडलं की मी ही गोष्ट वरच्या बँकेला कळवली आहे आणि त्या व्यतिरिक्त मी काहीही करू शकत नाही. लोक मॅनेजर साहेबांचं ऐकून घ्यायला तयार नव्हते. ते आमचे पैसे परत द्या, नाहीतर बदली दुसरे पैसे द्या असंही म्हणत होते. नुसता गोंधळ चालू होता. कोणाचा पायपोस कोणाच्या पायात नव्हता. बँकेचा सिक्युरिटी गोळी नसलेली बंदूक खांद्याला अडकवून लोकांना हातानं पाखरं हुसकवल्यासारखा बाहेर काढत होता. पण लोक काही ऐकत नव्हते. ते त्याच्या उजवीकडून डावीकडून परत येत होते. असा सगळा गोंधळ चांगला पंधरा वीस मिनिटे चालू होता. एकाएकी पोलिसांची गाडी बँकेबाहेर येऊन थांबली. कोणीतरी ओरडलं, पोलीस आले, पोलीस आले. एक क्षणभर शांतता पसरली, पण परत गोंधळ सुरू झाला. लोक पटापट बाहेर येऊ लागले. कोणी पोलिसांच्या भीतीने पळू लागले. कोणीतरी बँकेतूनच पोलिसांना फोन केला होता असं आल्या आल्या एका हवालदाराने सांगितलं. त्याच हवालदाराने सगळे शांत झाले होते तरीही पुन्हा एकदा सगळ्यांना शांत रहा असा हात वर करून दम दिला आणि मॅनेजर साहेबांना काय प्रकार झाला ते विचारलं.
मॅनेजरनी सगळी परिस्थिती पोलिसांना सांगितली. पोलीस जेव्हा जमावाकडे वळले तेव्हा त्या जमावात फक्त बबन्या आणि अजून चारच माणसे राहिली होती. बाकीच्या लोकांनी पोलिसांची झंझट नको म्हणून गपगुमान काढता पाय घेतला होता. त्या प्रमुख हवालदाराने बबन्यालाच विचारलं, काय रे, नाव काय तुझं? हा, बबन्या, आपलं बबन. किती होते पैसे? पाच हजार होते जी. तुला कोणी दिले ते? दोस्तान दिले ते. कोण दोस्त? त्याला कोणी दिले? माहीत नाही जी. दोस्त कोण माहीत नाही बरे? नाही, ते आमच्या गावचा टेलर रम्या. काठी कवडे याची जबानी घ्या, असा हुकूम सोबतच्या शिपायाला देऊन ते बाकीच्यांकडे वळले. बबन्यासोबत इतरांच्याही जबान्या झाल्या. पोलीस स्टेशनला जाऊन एफ आय आर देखील दाखल केली गेली आणि बबन्या शिक्के मारलेल्या नोटा घेऊन विचारातच गावाकडे परतला. बबन्याला कळत नव्हतं की आपण चांगलं केलं का वाईट. एक मन म्हणत होतं झालं ते चांगलंच झालं. त्याला असंही वाटत होतं की आपण असल्या प्रकरणात फसायला नको होतं आणि त्यातून पुन्हा आपण रम्याचं नाव घेऊन त्याचा रोष अंगावर ओढून घेतलेला आहे, आता तोही आपल्याला सोडणार नाही. पण आपल्याकडे इलाजच नव्हता. एकदा आपण पोलिसांपुढे दोस्ताचं नाव घेतलं, आता परत जबानी बदलली असती तर आपल्यालाच ते जड गेलं असतं, कदाचित मारही पडला असता. पण गावातील एकंदर वातावरण पाहिल्यावर त्याच्या जीवात जीव आला. खुळेवाडीत देखील सगळ्यांच्या कानावर डुप्लिकेट नोटांच्या गोष्टी येतच होत्या. पण खरी मजा दुसऱ्या दिवशी आली, जेव्हा पेपरात जिल्हा विशेष पानावर ठळक मोठी हेडलाईन होती, राजापूर तालुक्यात डुप्लिकेट नोटांचा सुळसुळाट. बातमीमध्ये खुळेवाडीच्या बबन्याचं देखील इतर चौघांसोबत नाव होतं. मग काय म्हणता, बबन्याचा भाव रातोरात त्याच्या मालापेक्षाही वधारला. काल परवापर्यंत बबन्या म्हणणारे आज बबनराव म्हणू लागले. जो तो यायचा आणि बबन्याला विचारायचा, काय राव कसं झालं सांगा की. मग काय, बबन्याची कळी खुलायची आणि सगळी हकीकत मीठ मिरची कांदा तेल हळद जे दुकानात आहे नाही ते लावून सांगायचा. काही दिवस बबन्याला त्याच्या मालासकट भरपूर डिमांड आली होती, पण बबन्याची उधारी मात्र वाढत होती. एखादा यायचा आणि त्याच्याकडून असली नकली किस्से ऐकून त्याच्याशी जरा गोड बोलून उधारी वाढवायचा. बबन्याने पैशाचं विचारलंच तर हजाराची नोट पुढे करायचा. आता बबन्या कसला हजाराच्या नोटेला हात लावतोय? त्यानं हजार आणि पाचशेची धास्तीच घेतली होती आणि याचा फायदा गावाले घेत होते. बघता बघता दिवस जात होते आणि बबन्याची उधारी वाढत होती. खुळेवाडीत हे हाल होते तसेच काहीसे इतर गावांमध्ये सुद्धा होते. आमदार साहेबांच्या संपूर्ण तालुक्यात डुप्लिकेटचाच बोलबाला होता. तालुक्यात आणि इतर गावांमध्ये कोणीही हजार पाचशेची नोट नवीन घेत नव्हतं. हं, काय सांगावं, डुप्लिकेट असली तर.
नव्या नवरीचे नऊ दिवस संपले आणि बबन्याला कोणी विचारीना झालं. काही हितचिंतक त्याच्या चिंता वाढवू लागले. कशाला या फंदात पडलास बाबा, पोलिसाचा नाद करू नये शहाण्या माणसानं. मोठ्या माणसांचा हात असतोय असल्या प्रकरणात. उगी साक्षी बिक्षी देत फिरू नये, उगा पुन्हा आपल्याच अंगलट येतंय, अशी बोलणी बबन्याच्या कानी पडू लागली. तो आता चांगलाच वैतागला होता, कारण उधारी तर वसूल होत नव्हती आणि माल भरायला जवळचे सगळे पैसेही संपले होते. त्यात आता लोक मनात काही बाई भरवू लागले होते. आणि अशातच एके दिवशी सकाळी सकाळी दोन शिपाई आणि एक हवालदार भरून आलेली जीप मारुतीच्या देवळासमोर थांबली. उतरल्याबरोबर त्यांनी बबन्याचं घर विचारलं. एका पोरानं ते आपलं कर्तव्य मानून चोख काम केलं आणि सगळ्यांना बबन्यासमोर आणून उभं केलं. हातातली फायबरची काठी गोल गोल फिरवीत त्याच प्रमुख हवालदाराने विचारलं, बबन खुळवाळकर तूच का रे? पोलिसांना बघून बबन्याची बोबडीच वळली. क्षणभर त्याला काहीच कळलं नाही. हो, बबन्या अडखळत कसं तरी बोलला. तुला त्या डुप्लिकेट नोटा कोणी दिल्या त्या म्हणाला. हवालदाराच्या आवाजात जरब होती. ठेलरनं रम्या नाव आहे त्याचं, बबन्या अडखळत परत बोलला. चल घर दाखव त्याचं, असं म्हणून त्यांनी बबन्याला दुकानाच्या बाहेर काढला. बायला काहीच मेळ लागना झालं या, कुठनं आल्या एवढ्या नोटा? चार चार लोकांच्या चौकशा करून झाल्या, अजून काही धागेदोरे जुळना झालेत. बबन्या बाहेर आल्यावर त्याला उद्देशून हवालदार बोलला. आतापर्यंत गावात पोलीस आल्याची बातमी कळलीच होती. देवळासमोर अर्ध गाव जमा झालं होतं. लोकांमध्ये कुजबूज चालूच होती. कोण म्हणत होते आता बबन्याला पकडून नेते, तर कोणी अरे नुसती चौकशी आहे असं बोलत होते, तर कोणी सरळ पोलिसांनाच विचारण्याचं धाडस करत होते. पोलीस बबन्याला घेऊन रम्याच्या घराकडे निघाले तसं काही माणसं आणि पोराटोरांची वरातही त्याच्या मागून निघाली. घर जवळ आलं. हवालदाराने बबन्याला दार वाजवण्याची खूण केली. त्याप्रमाणे बबन्याने दार वाजवलं. दार रम्यानंच उघडलं. रम्या दिसल्या दिसल्या बबन्याने नाव उच्चारण्याच्या आधीच हवालदाराने रम्याला धरला. डुप्लिकेट नोटा छापतो व्हय रे, असं म्हणून एक कानाखाली ठेवून दिली आणि मग विचारलं, मशीन कुठे सांग. कोणाच्या नोटा साहेब, कसली मशीन? अरे ज्या नोटा तू ह्याला दिलत्यास, बबन्याकडे बोट करून हवालदार बोलला. साहेब त्या नोटा मी एटीएम मधून काढल्या होत्या.
खरं सांग सगळं इथंच, स्टेशनला गेल्यावर लई महाग पडल, गच्चांडी धरून हवालदार ओरडला. अहो खरं सांगतो या, म्या नाही छापल्या. मग कोणी छापल्या? आता मला काय माहीत. काठी कवडे, याला घेऊन चला आपल्यासोबत, हा असा नाही ऐकायचा, असं म्हणून हवालदाराने वरात आल्या पावली परत जीपपर्यंत चालवली. पोलिसांनी रम्याच्या मुसक्या बांधल्या होत्या आणि त्याला पुढे पुढे ढकलत नेत होते. बबन्या मोकळाच होता. हवालदाराचा चेहरा उजळलेला होता. काहीतरी पुरावा हाती लागलाय हे हवालदाराचा चेहराच सांगत होता. पोलिसांची जीप आल्या मार्गाने धुराळा उडवीत परत गेली. फक्त दोन लोक जास्ती घेऊन गेली, बबन्या आणि रम्या. रम्या पेशाने टेलर पण गुंड प्रवृत्तीचा होता. गावातील भांडणात त्याचा सक्रिय सहभाग असायचा. एकाच्या डोक्यात काठी घातल्यामुळे तो आठ दिवस पोलीस कोठडीतही जाऊन आला होता. भावकीच्या भांडणात तो नेहमी पुढे असायचा. रम्याच्या ओळखीही जबर होत्या. आमदार खासदार लोकांपर्यंत रम्याची ओळख होती. तसंच सराईत गुंड, घरफोडे अशी लोकही त्याला ओळखत होते. त्यामुळं गावातील लोक त्याच्याशी वैर नकोच म्हणायचे. नोटा छापण्यात याचा हात असू शकतो अशी शंका हवालदारा अशी शंका हवालदाराला येणं साहजिकच होतं. खरं तर रम्या घरी नाही असं बबनला वाटत होतं, कारण बबन्या त्याच्या घरी एक दोन वेळा जाऊन आला होता. आता त्याला हे सांगायचं होतं की मी तुझं नाव पोलिसांना अनावधानाने सांगितलंय, त्यामुळे तू कुठेतरी पळून जा. पण रम्या भेटलाच नाही. रम्याच्या बायकोने ते गावाला गेलेत असं सांगितलं होतं. पण आज रम्याला घरी बघून बबन्यालाही आश्चर्य वाटलं होतं, कारण काल रात्रीच रम्या गावाहून परतला होता. रम्याला पोलिसांनी धरला ही खबर हा हा म्हणता आसपासच्या गावात पोहोचली. इकडे आमदारांच्या गोटातही पोहोचली. आणि आमदार आणि त्यांचा उजवा हात असलेला बाबू यांची पाचावर धारण बसली. रम्या आणि बाबू जानी दोस्त. दोघांनी बरी चांगले वाईट कामे सोबतीने केली होती आणि बाबूमुळेच रम्याच्या ओळखी वाढल्या होत्या. रम्याला पकडला हे समजल्यापासून आमदाराच्या पोटात मळमळायला लागलं होतं. सगळं रम्याच्या पोटातच राहतंय की रम्या ओकतोय याचीच चिंता त्यांना लागून राहिली होती. तशी तर त्यांची तब्येत नकली नोटा पकडल्यापासूनच बरी नव्हती आणि त्यामुळे आज कधी नव्हे ते बाबूवर चिडले होते. तुला सांगत होतो हे असले धंदे नको म्हणून, पर आमचं ऐकायचंच नाही ना. अंगणात येरझारा घालत ते बाबूवर उखडले. पर दादा तुम्हीच तर म्हणले होते इलेक्शनला पैसे नाहीत म्हणून, कुठून बी आणा. अरे हो, पण माझं म्हणणं आपल्या नेहमीप्रमाणे कोणाला तरी धरायचा, काहीतरी मंजूर करून पैसे उकळायचे. अहो तो बुवा म्हणला की कोणाला बी काय बी करणार नाही, तुम्ही बिनधास्त वाटेल तेवढे घाणे काढा.
अरे गाणे काढायला ते काय जिलबी हे का भजे आहेत? आणि तो म्हणला आणि तुम्ही ऐकलं, तुम्ही थांबले बी कवा तर कागद संपल्यावर. ओ शाबास रे पट्टे. आता मग तसलं कागदच कुठं भेटणार झाल्यावर कसं करणार? बाबू निरागसपणे बोलला. ओ लई शाना आहेस, ते मरू द्या, आता जरा रम्याकडे ध्यान द्या. ते काय बी वाकायला नाही पाहिजे आणि काय पण करून त्याला बाहेर काढा. एवढं बोलून आमदार परत येरझारा घालू लागले. आमदाराचा निरोप घेऊन बाबू रम्याला बाहेर काढण्याच्या खटपटीला लागला. रम्याला घेऊन पोलीस स्टेशनला आले आणि आल्या आल्या त्यांनी त्याची धुलाई सुरू केली. रम्या पण काही कच्च्या गुरुचा चेला नव्हता, तो पण बारा गावचं पाणी प्यायलेला होता. तो काही पोलिसांना ताकास तूर लागू देईना. तो एवढंच म्हणायचा की मी ए टी एम मधून काढले. रम्याला ठाऊक होतं की बाबू काहीही करून आपल्याला बाहेर काढणार, फक्त अजून थोडी कळ सोसावी लागेल. पण रम्या आणि बाबूचं नशीब तेवढं जोरावर नव्हतं जेवढं पोलिसांचं होतं. दुसऱ्याच दिवशी रम्याला थर्ड डिग्री लावल्यावर त्याला काही टिकाव धरता आला नाही. सगळं उलटून तो मोकळा झाला. रम्याने जबानी दिल्यावर पोलिसांनी पटापट सूत्र हलवली आणि बाबूच्या नावाने अटक वॉरंट निघालं. पण बाबूला ही खबर लागताच तो परागंदा झाला आणि पोलिसांना सापडण्याचं नाव घेत नव्हता. खरे गुन्हेगार सगळ्यांच्या समोर आले होते आणि गावकरी बाबू आणि आमदाराला डुप्लिकेट नोटा दिल्या म्हणून शिव्या घालत होते. एक गोष्ट मात्र खरी होती की पुन्हा गावात बबण्याचा भाव त्याच्या मालासकट वाढला होता. जो तो बबण्याचं कौतुक करू लागला. बबण्यामुळे सगळे पकडले गेले असं म्हणू लागला. पण त्याच्या मनात काहीतरी वेगळंच होतं. बबन्या आतून भेदरला होता आणि त्याला माहीत होतं बाबू काही आपल्याला सोडणार नाही आणि गावात जर आपल्या नावाची अशीच चर्चा चालू राहिली तर तो अजूनच भडकेल. त्यामुळे बबन्याने हवा पालटाला म्हणून गावातून पोबारा केला. एक दोन दिवस गेले. गावातील बबन्याची चर्चा पण आता बऱ्यापैकी कमी झाली होती. लोक आता निकालाची चर्चा करत होते. तालुक्याचंच काय तर संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष राजापूर मतदारसंघावरच होतं. डुप्लिकेटवाले जुने आमदारच येणार का लोकांना सत्ता पालट पाहिजे याचा निकाल दोन दिवसांवरच येऊन ठेपला होता. आणि निकालाच्या आदल्या दिवशीच पोलिसांनी बाबूला मुद्देमालासकट धरला अशी बातमी पेपरला आली. बाबू नोटा छापायची मशीन समुद्रात टाकून द्यायला मुंबईला चालला होता. वाटेतच पोलिसांनी धरला. ती मशीनही इम्पोर्टेड होती आणि बाबूने एका अमेरिकन माणसाकडून ती घेऊन तब्बल दोन करोड चाळीस लाख रुपये आतापर्यंत छापले होते. त्यातले बरेचसे इलेक्शनच्या कामामध्ये वाटले होते.
निकाल लागून आठ दिवस झाले तसं बबन्या आपल्या गावाकडे निघाला. आत्तापर्यंत सगळं स्थिर स्थावर झालं असेल असा अंदाज त्याने बांधला. येतानाच वेशीवर त्याला सुताराचा पक्या भेटला. काय पक्या, कुणीकडं? बबन्याने त्याला विचारलं. म्या वय चाललोय राजापूरला, आणि शहाणा असशील तर तू पण चल. का र, अस का म्हणतोयास? बबन्याच्या मनात शंकेची पाल चुकचुकली. अरे ते बाब्या जामिनावर सुटलंय आणि पोलिसात केस करणाऱ्याच्या मागं आहे. बबन्या काय ते समजला आणि आपल्या गावची वाट चालू लागला. खरं होतं, बाबू सुटला होता कारण जुने आमदारच परत निवडून आले होते. अखेर विजय डुप्लिकेट लोकशाहीचा झाला होता.